नंदुरबार पोदार प्रेपमध्ये समृद्धी दिवाळी मेळ्याचा झगमगाट, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मिळाले हक्काचे व्यासपीठ. नंदुरबार येथील पोदार प्रेप स्कूलमध्ये समृद्धी उपक्रमांतर्गत अनोख्या दिवाळी मेळ्याचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्याच्या उद्देशाने आयोजित या मेळ्याला पालक आणि विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच त्यांच्यातील सुप्त कलागुणांना आणि कौशल्यांना एक हक्काचे व्यासपीठ मिळवून दिले. समृद्धी हा केवळ एक उपक्रम नसून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला प्रोत्साहन देणारी एक चळवळ आहे. समाजात वावरताना स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणे, आत्मविश्वास वाढवणे आणि सामाजिक कार्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. पोदार एज्युकेशनच्या संचालिका डॉक्टर स्वाती पोपट वत्स यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम साकारण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोदार इंटरनॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक श्री अजय फरांदे आणि पोदार प्रेपच्या मुख्याध्यापिका सौ प्रतीक्षा गोसावी मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या नेतृत्वाखाली या मेळ्याचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. या उपक्रमात सौ शिवानी पंडे यांनी मुख्य भूमिका बजावली, तर पोदार प्रेपच्या सर्व शिक्षिका सौ दीपाली गायकवाड, कुमारी जुही यादव, कुमारी रुपाली जाधव आणि श्रीमती पुष्पा जाधव यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. शाळेतील इतर कर्मचाऱ्यांनीही तितक्याच उत्साहाने हातभार लावत कार्यक्रमाच्या यशस्वीतेत मोलाचा वाटा उचलला. एकंदरीत पोदार प्रेपचा हा दिवाळी मेळा केवळ मनोरंजनाचा सोहळा न ठरता विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक असणाऱ्या अनेक गुणांना प्रोत्साहन देणारा एक अविस्मरणीय आणि यशस्वी उपक्रम ठरला. E Marathi news network व राजू साळी, प्रकाशा.
दिवाली मेला आयोजित किया गया था. बहुत ही बढ़िया, मतलब सब लोगों ने बढ़िया एंजॉय किया और बच्चों का भी इन्वॉल्वमेंट, साथ में टीचर्स का भी इन्वॉल्वमेंट इसमें, मतलब और अपना एनर्जी बढ़ता है बच्चों का भी और मतलब एंजॉय करते हैं लोग एजुकेशन के साथ में. मतलब बाकी भी चीज़ें जो करिकुलम है उसमें, मतलब स्कूल का बढ़िया ये अच्छा है कि ये प्रोग्राम ऐसे रखना चाहिए, आगे भी बढ़िया लगेगा. Thank you.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.